मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी फार्मर युनिक I D अर्थात शेतकरी विशिष्ट ओळखपत्र काढणं सध्या सुरू आहे. सी एस सीच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना आपले हे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र काढता येणार आहे. तर ज्या शेतकरी बांधवांनी अजूनपर्यंत आपले शेतकरी विशिष्ट ओळखपत्र काढले नसतील त्यांनी लवकरात लवकर आपल्या नजीकच्या सी एस सी सेंटरवर जाऊन आपलं फार्मर युनिक I D या ठिकाणी काढून घ्यावा. तर सी एस सीच्या माध्यमातून हा फार्मर युनिक I D कसा काढायचं याची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर वेबसाईटची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हे पोर्टल ओपन करून सी एस सी लॉग इनच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे विशिष्ट ओळखपत्र काढू शकता. तर चला सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, सी एस सी वरून farmer unique I D generate करण्याकरिता या वेबसाईटवर येऊन जायचं आहे. वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली लिंकच या ठिकाणी ओपन करायची आहे, कारण इतर राज्यांची वेबसाईट पण अशाच प्रकारची आहे, त्यामुळे या वेबसाईटची लिंक खात्री करूनच ओपन करावी. त्यानंतर log in with C S C या पर्यायावर क्लिक करून तुम्ही सी एस सीद्वारे करू शकता. फार्मर स्वतः नोंदणी करू शकत नाही, त्यांना सी एस सीवरूनच या ठिकाणी करावी लागणार आहे. तर log in with C S C या पर्यायावर क्लिक करायचं. Log in with C S C या पर्यायावर क्लिक करा केल्यानंतर तुम्हाला C S C log in या ठिकाणी करून घ्यायचं आहे. तुमचं सी एस सी जे काही क्रिडेन्शियल आहे ते टाकून या ठिकाणी साइन इन या बटनावर क्लिक करावं. साइन इन या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी ॲग्रीस्टॅकच्या पोर्टलवर लॉग इन होऊन जाल. त्यानंतर फार्मर रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन होऊन जाईल. फार्मर रजिस्ट्रेशन फॉर्म तुम्हाला या ठिकाणी भरायचा आहे. त्यासाठी संबंधित शेतकऱ्यांचं आधार ऑथेंटिकेशन अर्थात आधार प्रमाणीकरण पूर्ण करून घ्यायचं आहे. त्यासाठी या ठिकाणी शेतकऱ्याचं आधार कार्ड नमूद करून घ्यावं अचूकरित्या आणि खात्री करावी की त्याचा आधार कार्डला मोबाईल क्रमांक लिंक आहे, कारण ओ टी पीद्वारे लवकर होत आहे प्रक्रिया, बायोमेट्रिकद्वारे थोडा वेळ लागत आहे. तर आधार क्रमांक या ठिकाणी व्यवस्थितरित्या टाकून घ्यावा आणि ओ टी पीवर क्लिक करावं. ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर त्यांच्या आधार संलग्न मोबाईल क्रमांकावर एक ओ टी पी पाठवण्यात येईल. तो ओ टी पी या ठिकाणी अचूकरित्या टाकून घ्यावा. तर लक्षात असू द्या, शेतकरी बांधवांना या ठिकाणी सांगावे की मोबाईल सोबत आणावा, कारण मोबाईल जवळ असेल तर लवकरात लवकर ही प्रक्रिया पार पडेल. तो ओ टी पी या ठिकाणी अचूकरित्या नमूद करून घ्यावा. बऱ्याच वेळा ओ टी पी येण्यासाठी या ठिकाणी उशीर लागत आहे, कारण वेबसाईट थोडी कधी कधी स्लो होत आहे, त्यामुळे ओ टी पी सुद्धा येत नाही. ओ टी पी आला की तो ओ टी पी या ठिकाणी टाकून घ्यावा आणि व्हेरीफाय या बटनावर क्लिक करावं. व्हेरीफाय या बटनावर क्लिक केल्यानंतर आधार ऑथेंटिकेशन पूर्ण होऊन जाईल. त्यानंतर कॉन्टॅक्ट डिटेल्समध्ये या ठिकाणी मोबाईल क्रमांक आणि ईमेल I D टाकायचा आहे. तर ईमेल I D टाकायची काहीच गरज नाही, मोबाईल क्रमांक टाकून त्याला व्हेरीफाय करून घ्यायचा आहे.
मोबाईल क्रमांकाचा ओ टी पी सुद्धा या ठिकाणी कधी कधी उशिरा येत आहे, परंतु ओ टी पी आला की तो ओ टी पी या ठिकाणी अचूकरित्या टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर व्हेरीफाय बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आधार ऑथेंटिकेशन पूर्ण होऊन जाईल आणि मोबाईल क्रमांकाचं व्हेरिफिकेशन सुद्धा पूर्ण होऊन जाईल. त्यानंतर फार्मर डिटेल्समध्ये सर्व काही माहिती ऑटोमॅटिक येईल. तुम्हाला फक्त खात्री करायची आहे की नेम मॅच स्कोर होत आहे की नाही. त्यानंतर त्या संबंधित शेतकऱ्यांची या ठिकाणी कास्ट कॅटेगरी निवडायची आहे. त्यासाठी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट नंबरसुद्धा टाकावा लागणार, परंतु तो अनिवार्य नाही. त्यानंतर आयडेंटिफायर टाईप या ठिकाणी केअर ऑफ सिलेक्ट करायचं आणि त्यांचं जे काही वडिलांचं नाव असेल ते या ठिकाणी टाकून घ्यावं. वडिलांचं नाव जे आधार कार्डवर आहे तसंच टाकावं. त्यानंतर लोकल लँग्वेजमध्ये मराठीमध्ये तुम्हाला या ठिकाणी टाकावं लागणार आहे, तर मराठीमध्ये अचूकरित्या टाकून घ्यावं. लक्षात असू द्या, नेम मॅच स्कोर हा जास्तीत जास्त आला पाहिजे. जर तो कमी येत असेल तर या ठिकाणी त्या संबंधित शेतकऱ्यांना या ठिकाणी जसं सातबारावर नाव आहे त्याप्रमाणे त्यांचं आधारवर नाव या ठिकाणी येण्यासाठी आधार अपडेट करून घ्यायला सांगायचे आहे. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट नंबर टाकायचं काम नाही. न्यू बिझनेसमध्ये यस सिलेक्ट करावं. त्यानंतर रेसिडेन्शियल डिटेल्स या ठिकाणी टाकायची आहे. जर मराठीत नाव या ठिकाणी बरोबर नसेल तर ते डिलीट करून घ्यायचं आहे आणि मराठीत जसं आधार कार्डवर नाव असेल तसं या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. कारण या ठिकाणी हाच पत्ता जो आहे तो त्यांचा जो फार्मर युनिक I D असेल त्यामध्ये येणार आहे, त्यामुळे अचूकरित्या तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. जसं आधार कार्डवर असेल तसंच या ठिकाणी टाकावा. तर पत्ता टाकल्यानंतर तुम्हाला जर आणखीन जर तो डिटेल्स टाकायचे असतील तर इन्सर्ट लेटेस्ट रेसिडेन्शियल डिटेल्स या पर्यायावर क्लिक करून तुम्ही टाकू शकता. त्यानंतर लँड होल्डर डिटेल्समध्ये ओनर हा पर्याय सिलेक्ट करायचा आहे. तर लक्षात असू द्या, सामायिक क्षेत्रासाठी या ठिकाणी अजून शेअर क्रॉपर किंवा इतर काही ऑप्शन आलेलं नाही, त्यामुळे सध्या तरी सामायिकचं तुम्ही या ठिकाणी करू नका. दोन तीन दिवस वाट पहा, काहीतरी अपडेट येऊ शकतं. त्यानंतर फेच लँड डिटेल्स या पर्यायावर क्लिक करून त्या संबंधित शेतकऱ्यांची जमीन कुठं आहे ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यासाठी सर्वप्रथम जिल्हा निवडायचा, त्यानंतर तालुका आणि त्यानंतर या ठिकाणी विलेज सिलेक्ट करायचं. विलेज निवडल्यानंतर सर्वे नंबर टाकायचा आहे. सर्वे नंबर जर ऑब्लिकमध्ये असेल तर ऑब्लिक नंतर जो काही आकडा असेल तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आणि सबमिट बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर सर्व खातेदारांची माहिती येईल, त्यापैकी जो खातेदार तुम्ही या ठिकाणी रजिस्ट्रेशन करत आहात त्याचं नाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ते नाव निवडल्यानंतर सर्व शेतजमिनीचा तपशील एक या ठिकाणी येऊन जाईल, तो सिलेक्ट करून या ठिकाणी तुम्हाला सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. तर बरोबर असल्याची खात्री करून या ठिकाणी तुम्हाला सबमिट या बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर व्हेरीफाय ऑल लँड या पर्यायावर क्लिक करायचं. अशा प्रकारे तुमची शेतजमीन या ठिकाणी व्हेरीफाय होऊन जाईल. त्यानंतर डिपार्टमेंट अप्रुव्हल या ठिकाणी रेव्हेन्यू सिलेक्ट करायचं आहे. हे सिलेक्ट केल्यावरच तुम्हाला कन्सेंट बॉक्स या ठिकाणी इनेबल होतील, त्यावर क्लिक करून घ्यावं. कन्सेंट बॉक्सवर सर्वप्रथम declaration by C S C operator आणि declaration by C S C farmer हे दोन्ही चेकबॉक्स या ठिकाणी क्लिक करून घ्यावं.
आणि त्यानंतर जर तुम्ही या ठिकाणी डिपार्टमेंट अप्रुव्हल रेव्हेन्यू सिलेक्ट केला नाही तर तुमचे चेकबॉक्स या ठिकाणी ओपन होणार नाही, त्यामुळे त्यावर क्लिक करणं आवश्यक आहे. तर अशा प्रकारे हे सर्व checkbox, consent box select केल्यानंतर सर्व माहिती पुन्हा एकदा व्यवस्थितरित्या पाहावी, सर्व माहिती बरोबर असल्याची खात्री करावी. काही अडचण असेल तर ते त्या शेतकऱ्यांना तलाठ्याकडे पाठवावं. सर्व माहिती बरोबर असल्याची खात्री करून सेव्ह बटनावर क्लिक करावं. त्यानंतर ई साईनद्वारे त्यांचं व्हेरिफिकेशन करावं लागणार आहे. त्यासाठी आधार संलग्न जे मोबाईल क्रमांक आहे त्यावर ओ टी पी पाठवावा लागणार आहे. त्यानंतर अशा प्रकारे ई साईनचं पेज ओपन होऊन जाईल. यामध्ये तुम्हाला आधार क्रमांक आता नमूद करावा लागेल. तो आधार क्रमांक व्यवस्थितरित्या अचूकरित्या टाकून घ्यावा. अचूकरित्या तुमचा आधार क्रमांक टाकल्यानंतर गेट ओ टी पी या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि गेट ओ टी पी बटनावर क्लिक केल्यानंतर ओ टी पी पाठवण्यात येईल संबंधित शेतकऱ्यांच्या आधार संलग्न मोबाईल क्रमांकावर. तो ओ टी पी या ठिकाणी नमूद करून घ्यावा. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सबमिट बटन दिसेल, त्यावर क्लिक करून घ्यावं. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर आता त्या शेतकरी बांधवांचं एनरोलमेंट पूर्ण झालेलं आहे, त्यांना रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झाल्याचा मेसेज मिळेल आणि ही जी काही एनरोलमेंटची या ठिकाणी I D दिलेली आहे ती I D जतन करून ठेवायची आहे. त्यासाठी डाउनलोड पी डी एफचा पर्याय देण्यात आलेला आहे. त्या पर्यायावर क्लिक करून संबंधित शेतकऱ्यांची जी काही पी डी एफची फाईल आहे ती तुमच्याकडे या ठिकाणी सेव्ह करून घ्यायची आहे आणि याची प्रिंट काढून शेतकरी बांधवांना द्यायची आहे आणि त्यांना सांगायचं आहे की सध्या हे अप्रुव्हलसाठी जाईल तलाठ्यांकडे, तलाठ्यांकडून अप्रुव्हल मिळाल्यानंतर त्यांचं Farmer Unique I D card या ठिकाणी जनरेट होणार आहे. तर ही पावती तुम्ही जपून ठेवायची आहे, सेव्ह करून घ्यायची आपला एखादा फोल्डर बनवून. तर अशा प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीनं तुम्ही सी एस सीमधून शेतकऱ्यांची नोंदणी करू शकता आणि त्यांना Farmer Unique I D generate करून देऊ शकता. तर आशा करतो की तुम्हाला ही सर्व माहिती व्यवस्थितरित्या समजली असेल. काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. धन्यवाद.